आगलोर मी शेतकरी आगलो तालुक्यात सा, मी सतीश सा, विश्वनाथ दराडे तालुका तालुक्यात मी म्हणता येथे जमीन घेतली साठ आर जमीन घेतलेली आहे तिथून हे रिलीव कंपनीचे लोक वारंवार जातात येतात त्यांना सांगूनही ते काय ऐकायला तयार नाही मी आज त्यांच्या गाड्या आहे त्यांनी कुठलाही कुठल्याही प्रकारचा कागद किंवा मोबदला आहे ते काही केलेलं नाही माझी डाकवडली जमीन ही लिगली आहे करार करून करार वगैरे काय कुठला केलेला नाही त्यांनी कुठल्या संमती नाही काय नाही काय नसताना त्यांनी आपल्याला इथं त्रास द्यायला लागेल आणि दामधूम करून पण ते करतातही माझं गाव हा कुरं असल्यामुळं इथं काय एवढं माझं हे नाही त्याच्यामुळं ते मला सारखं दामधूम करून हे जातं